सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि सूर्यकिरण आलेले आहेत घरात. इकडे आली आहे सुगरण, तिला घरटं बांधायचं आहे पण कुठे बांधायचं तिला काहीच समजत नाही. तिथे आज किचनच्या विंडोमध्ये आले आणि एक दुसरी आहे, ही चिमणी आहे आणि दुसरी एक वेगळी चिमणी आहे, ती तिकडे मंदिराच्या खिडकीवरती आज सकाळी तर अटकली होती पूर्ण. मस्तपैकी काजू टाकून भाजी बनवलेली आहे आणि ही देवासाठी प्रसाद. आज आहे रविवार, आज आजसुद्धा सेम. तर ह्याच्यामध्ये थोडीशी आपण दूध पावडर ॲड करूया. काल माझ्याकडे दूध होतं, म्हणजे मी आणलं होतं वेळबीतून येताना, आज दूध नाही आहे, मग ह्याच्यामध्ये दूध पावडर ॲड करणार आहे. ही आहे मिल्क पावडर, ही आपण ह्याच्यामध्ये थोडीशी ॲड करूया. बाकीची उद्याला ठेवून देऊया. आता सकाळची पूजा वगैरे करून आता नैवेद्य टाईम झालेला आहे आणि वरच्या आईने दिल्या होत्या, ज्या सासूबाई आहेत माझ्या, त्यांनी काजू. तर मी थोडीशी भाजी बनवली होती, मी ह्याच भाजीमध्ये त्या बिया ॲड केल्या काजूच्या. एकटीसाठी थोडीच बनवली, थोडं थोडं बनवून गरम गरम खायला मजा वाटते. आता मस्तपैकी ह्याच्याबरोबर नाचणीची भाकरी भाजू आणि मग हा दुपारचा आपला जेवण. काल तेरी होती ती सुद्धा ते बघा. तर हे हळूहळू शिजून जाईल, घट्ट होत. स्लो फ्लेमवरती एक दहा मिनटामध्ये रेडी होईल लापशी. विंडो बंद आहे, हे असे ग्लास दिसतात आतून ट्रान्सपरंट. तिकडे बघा गुलाब आलेला आहे आणि जास्वंदीचा फुल गार्डनमध्ये. आज नाही काढलं, म्हटलं उद्या काढेल. आज होती बरीच फुलं. इकडे आपली झालेली आहे देवपूजा.
आज आहे ना तुम्हाला इथे इथे ना समोरच हे आहे, लाजाळू आहे, थांबा दाखवते. अजून एक अजुबा आहे, तो म्हणजे सुगरणीचा घरटा, म्हणजे सुगरणीने घरटा बनवलेला आहे. सुगरण कोण? चिमणीबाई <laughs> तिने. आणि त्या आमच्या इथे पण रोज आता हे करत असते घरटं बनवायला. छान मातीचा घरटा बनवलेला आहे. आणि म्हणजे काय इंजिनिअरिंग असेल तिची भारी. दाखवते थांबा. तर आपलं हे गॅस आहे ना भाजीचा, तो बंद करून घेऊया. ह्याच्यावर ठेवून देऊया झाकण. आणि लापशी इकडे शिजत आहे, तोपर्यंत आपण घरटा बघून येऊया. त्याच्यावर पण ठेवून देऊया झाकण. हे बघा <laughs> गेट समोरच इथे लाजाळू. आता हा छोटा आहे खूप. हा बघा चिरडा, जो आपण गौरीमध्ये यूज करतो तो चिरडा आहे. हा आहे लाजाळूची झाडं ही सगळी. हे बघा, हात लावता क्षणी पण ह्याला काटे असतात, आता समजेल तुम्हाला. हे बघा, हे सगळं लाजाळूचं झाड आहे. लगेच मिटून जातात पानं. आत्ता खूप बारीक आहे, आता जन्माष्टमीला येईल ना, हा झाड खूप मोठा झालेला असतो आणि डार्क दिसतो एकदम, म्हणजे ब्राऊन कलरचा दिसतो, ब्राऊन ग्रीन. हे बघा, खूपच आहे, छोटा छोटा अजून ना खूपच. ती पानं मिटल्यानंतर दिसतही नाही बघा. हे ते हे किती लहान दिसतं एकदम, असं वाटतं काय आहे काय माहिती, मरून कलरचा. इकडे पुन्हा अजून आपली एक केळ आलेली आहे. ही बघा इकडून दिसत, ही बघा. आणि ही केळ आशुतोषने तोडलाच नाही, आता ती मला तोडावी लागेल. मी तोडेन नाही तर बाबांना तोडायला सांगते. हा बघा सुगरणीचा घरटा चिखलने बांधलंय पूर्ण, म्हणजे चिखलाची एकदम चिकनी माती असते ना, आज अशी शाडूची माती कशी असते त्या मातीने बांधलं तिने. माझा हात नाही पोचत आहे. आणि ते काही टेबल वगैरे नाही आहे, घर बंद आहे ना. किती सुंदर बांधलं बघा.
I think त्याच्यामध्ये तिची पिल्लं वगैरे असावीत. इकडून छान असं नीट क्लीन एकदम साईड करून टाकलेली आहे. तिथे ते हिरवगार फक्त आणि फक्त हे आहे दुर्वा. आणि ह्या इथे तीन टोमॅटोचे झाड होते, खूप होते. मी ते अर्धे हे केले, काढले आणि आतमध्ये लावले आपल्या गार्डनमध्ये. आणि इथे हे चार ठेवून दिले, तर वाढले तर वाढले, नाही तर कोणाला पाहिजे तर घेऊन जातील. आता तुम्हाला एक मी अजुबा दाखवते, थांबा. बघा काय दिसतंय तुम्हाला इथे. हा हा एकच असा खांब तयार झाला, त्याच्यावरती एक दगड आहे. हा एक खांब तयार झाला आहे, त्याच्यावरती एक दगड आहे. हा एक खांब तयार झाला, त्याच्यावर एक दगड आहे. तसंच हा बघा इथे पण आहे. हा हा म्हणजे हा बघा तोडून दाखवला त्यासाठी. होय होय, नाही तोडायला पाहिजे होतं, सॉरी. तसंच इथे पण तसंच झालं. हे सगळंच हे बघाल ना, हा पण तसंच झालं आहे. तिकडे पुढे तर बघा, म्हणजे हे बघा इकडे तर खूपच सिंगल सिंगल आहेत. हे तीन झालेत, एक दोन तुटेल तीन, तर तिकडे चार. हा असाच झाला आहे. हा इकडे एक पाच, हा सिंगल आहे. हे असे लाईनमध्ये आहेत. माझं लक्ष गेलं, अरे म्हटलं हे काय झालं आहे, फार सुंदर वाटते. मोबाईलमध्ये किती वाटत दिसत असेल माहीत नाही मला. हे बघा हा पण तसाच झाला आहे. हा हा इकडून असाच दगड मातीवरती फक्त राहिला आहे चिपकून. असे कुठे कुठे डोंगर असतात बघा, समुद्रामध्ये बघायला मिळतात. तसंच इथे छान तुम्हाला व्यवस्थित दिसेल की हे काय आहे. पाणी पडून झालं आहे तसं ते अलग अलग, पण बघा ना फार सुंदर डिझाईन दिसत आहे, जणू काही कोणी बनवली आहे. इकडे छोटे छोटे एकदम छोटे छोटे पण आहेत इथे, इथे हे इथे. अगदी निरीक्षण करून बघितले ना तर तुम्हाला दिसतील व्हिडिओमध्ये, पण इथे ते एकदम स्पष्ट क्लिअर दिसत आहेत.